महसूल विभागातील तलाठ्यांपासून जिल्हाधिकाऱ्यांपर्यंतच्या कामकाजाची दप्तर तपासणी आता नियमितपणे ऑनलाईन पद्धतीने होणार. ही तपासणी बंधनकारक असून न केल्यास संबंधितांवर राज्य सरकारकडून थेट कारवाई होणार आहे. कामकाजाचे संगणकीकरण झाल्यापासून तलाठ्यांपासून प्राप्त अधिकाऱ्यांच्या कामकाजावर नियंत्रण नसल्याने, अर्थात कामाच्या तर तपासणीकडे दुर्लक्ष झाल्याने महसूल विभागात प्रचंड गोंधळ निर्माण झाला आहे. परिणामी काही अधिकाऱ्यांच्या कामकाजाचा फटका सामान्यांना बसत आहे. यावर तोडगा म्हणून आता जिल्हाधिकाऱ्यांपासून तहसीलदारांपर्यंत दप्तर तपासणी ऑनलाईन होणार आहे. एकशे पंचावन्नच्या तरतुदींचा गैरवापर पुणे. पुणे जिल्ह्यातील तहसीलदार व प्रांताधिकारी यांच्याकडून महसूल अधिनियमाच्या एकशे पंचावन्नच्या तरतुदींचा झालेला गैरवापर याबाबत राज्य सरकारकडे मोठ्या प्रमाणात तक्रारी आल्यानंतर नाशिकच्या विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समितीने दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस पाच वर्षामधील अशा अडोतीस हजार हार्दिक आदेशांची पडताळणी केली. त्यातील काहींची फेरपडताळणी केली जाणार आहे. डॉक्टर सुहास दिवसे, आयुक्त जमाबंदी पुणे यांनी यापुढे दप्तर तपासणी बंधनकारक केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या तपासणीवर विभागीय आयुक्तांचे नियंत्रण राहील. तपासणीची सर्व माहिती राज्यस्तरावर एकत्रित मिळेल. त्यातून कामकाजावर सरकारचे नियंत्रण येईल. येत्या पंधरवड्यात या प्रणालीची अंमलबजावणी होईल. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, पुणे.